Maval Loksabha मतदारसंघ निवडणुकीच्या अनुषंगाने दिनांक 22 एप्रिल रोजी विहित वेळेत 3 उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांच्याकडे आपलं नामनिर्देशन पत्र दाखल केलंय. यामध्ये भारतीय जवान किसान पार्टी उरणचे प्रशांत रामकृष्ण भगत, शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग चंदू बारणे तसंच खोपोली येथील इंद्रजीत डी गौंड यांनी अपक्ष अर्ज भरलाय. तर दिनांक 19 एप्रिल रोजी क्रांतिकारी जय हिंद सेनेचे यशवंत विठ्ठल पवार यांनी अर्ज भरला होता. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी नामनिर्देशन सादर करताना मोठं शक्ती प्रदर्शन केलं. तर यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील, दीपक केसरकर, आमदार अश्विनी जगताप, प्रशांत ठाकूर, महेश बालदी, महेंद्र थोरवे, सुनील शेळके, उमा खापरे, अण्णा बनसोड आदी उपस्थित होते. दरम्यान दिनांक 22 एप्रिल रोजी एकूण 17 व्यक्तींनी आकुर्डी इथल्या maval loksabha मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयातून 33 नामनिर्देशन पत्र नेले आहेत. त्यामध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील, वंचित बहुजन आघाडीच्या माधवी जोशी यांचा समावेश आहे. तर आजपर्यंत एकूण 66 व्यक्तींनी 125 नामनिर्देशन पत्र नेली आहेत. त्यामुळे मावळची निवडणूक रंगतदार होईल असं चित्र आहे.